नमस्कार, मी अरविंद बेंडगा, पालघर समाचारमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण पालघर जिल्ह्यातील बोरशेती या गावामध्ये आहोत आणि या गावामध्ये रास्त रेशन दुकानाचा एक विषय होता. या संदर्भात एक तक्रार होती आणि अ, त्या तक्रारीच्या अनुषंगाने आज या ठिकाणी एक सभा भरवण्यात आली होती.
आम्ही रेशनला जाऊ पद्माकर सुर्वेचे. तो तो आम्हाला आठ वाजता गेला तो बारा दहा नऊ वाजत अकरा बारा वाजत तो घराची निघणार नाही. निघायला तयारी केली का आम्ही शेतावर निघून जाई, शेतावर निघून जाई. शेतावरशी आला काय सांग, एवढ्या बायका कशाला बसल्यास, कार्ड घ्या ना घरी जावा तुम्ही. दहा बाया बस होती काय आम्ही तसं बसणार. बारा एक वाजला का घरी येईन, परत जाय आता परत सांग आज नको येऊन द्या ये. अशा करून आम्ही म्हणजे दोन तीन दिवस आमचं जात निघून. आमच्या घरात आहे ढोर आहे पोर आहे, आम्हाला सांभाळायला आम्ही का ते रेशनलाच काय त्याचे आम्ही त्याचे मुद्दे आम्ही केला काय आम्हाला यो पद्माकर रेशन नको त्याचे पाहिजे आम्हाला.
नमस्कार, Palghar Samacharमध्ये सर्वांचं स्वागत. मी अरविंद बेंडगा. बोरशेती ग्रामपंचायतीतील रास्त धान्य दुकानावरून ग्रामस्थांचा गोंधळ, दुकानदाराचा परवाना रद्द करण्याचा निर्णय. पालघर तालुक्यातील बोरशेती ग्रामपंचायत परिसरात रेशन दुकानाच्या नियुक्तीवरून मोठा वाद निर्माण झाला आहे. या गावात यापूर्वी रेशन दुकानदार पद्माकर गजानन सुर्वे यांच्या विरोधात ग्रामस्थांनी तक्रार केल्या होत्या. त्या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायतीने विशेष ठरावही मंजूर केला होता. मात्र त्याकडे दुर्लक्ष करून पुरवठा विभागाने पुन्हा एकदा त्याच व्यक्तीस रेशन दुकानाचा पुरवठा परवाना देण्याचा निर्णय घेतल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी पसरली. या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बोरशेतीत ग्रामसभा बोलवण्यात आली होती. सभेसाठी तब्बल सातशे ते आठशे ग्रामस्थ उपस्थित होते. पुरवठा विभागाचे अधिकारी या बैठकीत उपस्थित होते. बैठकीदरम्यान ग्रामस्थांनी एकमुखाने आवाज उठवत पद्माकर गजानन सुर्वे यांना कोणत्याही परिस्थितीत रेशन दुकान चालवण्याची परवानगी देऊ नये अशी ठाम मागणी केली. ग्रामस्थांनी ठाम भूमिका घेतल्यानंतर सभागृहात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. ग्रामपंचायतचे सरपंच हरेश भुतखडे, ग्रामसेविका दीपिका पाटील, ग्रामपंचायत सदस्य, पेसा समिती अध्यक्ष, माजी सरपंच, पोलीस पाटील तसेच गावातील प्रतिष्ठित मान्यवरांच्या उपस्थितीत या वादग्रस्त विषयावर सविस्तर चर्चा झाली.
शेवटी ग्रामस्थांचा आक्रोश आणि ठाम विरोध लक्षात घेऊन पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी निर्णय जाहीर केला. त्यानुसार सध्या नियुक्त करण्यात आलेला दुकानदार पद्माकर गजानन सुर्वे यांचा परवाना रद्द करण्यात येईल आणि त्याबद्दल लवकरच अधिकृत जाहीरनामा काढण्यात येईल. त्यानंतर नियमाप्रमाणे जाहीरनाम्यात ज्याचे नाव पुढे येईल त्या पात्र व्यक्तीस नवीन रेशन दुकानाचा परवाना देण्यात येईल, अशी माहिती ग्रामस्थांना देण्यात आली. या निर्णयानंतर ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. एकाच आवाजात गावकऱ्यांनी दिलेला ठाम संदेश आणि लोकशाही मार्गाने घेतलेला निर्णय हा बोरशेती ग्रामपंचायतीसाठी महत्त्वाचा ठरला आहे. ग्रामसभा म्हणजे खऱ्या अर्थाने लोकशाहीचा कणा असल्याचे यावेळी पुन्हा एकदा सिद्ध झाले.
पंचनामा लिहून देणार का सही करणारे पंच, राहणार बोरशेती, तालुका पालघर. कारणे समक्ष हजर राहून पंचनामा लिहून देतात की ते बोरशेती, पालघर, तालुका पालघर राष्ट्रीय दुकान यापूर्वी श्री पद्माकर गजानन सुर्वे यांच्या नावे चालत होते. आज दिनांक एकोणीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी बोरशेती येथील शिधापत्रिकाधारक यांनी आम्हा पंचासमक्ष श्री पद्माकर गजानन सुर्वे यांचे रास्तभाव धान्य दुकान बाबत यांची वागणूक सौजन्याची नाही व धान्य दुकानात शिधापत्रिकाधारकांना नियमित वेळोवेळी धान्य देत नसल्याने लोकांचा त्याविषयी खूप रोष आहे व लोकांनी त्यांच्याकडून धान्य दुकानातून धान्य घेण्यास स्वारस्य नाही. शिधापत्रिकाधारक आम्हा पंचासमक्ष श्री सुर्वे यांच्या रास्तभाव दुकानातून धान्य घेण्यासाठी तयार नाही. त्यामुळे श्री सुर्वे यांच्याकडे धान्य दुकान सुरू ठेवण्यास आम्हा पंचा समाजची हरकत असून त्यांना धान्य दुकान चालवण्यास देणे योग्य होणार नाही, कारण शिधापत्रिकाधारक हे पद्माकर गजानन सुर्वे यांच्याकडे धान्य देण्यास जाण्यास तयार नाही. हा पंचनामा समक्ष हजर राहून लिहून घे. ओके.
आज आज आपण अशासाठी जमलो होतो की आपले जे वैयक्तिक विषय होते ते ग्रामस्थांना मांडायचे होते. पद्माकर गजानन सुर्वे यांच्या विरोधात अ, ज्या ग्रामस्थांच्या तक्रारी होत्या, ह्या जे आपल्या पुरवठा विभाग तहसीलदारचे साहेब आले होते, त्यांनी असं म्हटलं की आम्ही लवकरात लवकर जाहीरनामा काढून अ, राशनिंग दुकान हे ग्रामपंचायतीच्या नावावर आपण जाहीरनामा काढणार आहोत, असं त्यांनी संदेश दिला आपल्याला. तर अ, आपल्या ग्रामस्थांचं एवढंच म्हणणं आहे की गज पर- अ, पद्माकर गजानन सुर्वे यांच्याकडे धान्य न देण्याबाबत त्याची तक्रार आहे.
माझं नाव रंजना सुदाम हाडल. मी मागील सरपंच आहे.
अं, आज या इथे अं, सगळे ग्रामस्थ जमलेत, ते आपण रेशनिंग बद्दलच जमलेत. जे काही क- पद्माकर सुर्वे म्हणून अं, अं, रेशनिंगवाला आहे, हा बायकांना जाम महिलांना त्रास द्यायचा आणि अं, दिवसातून दोन तीन फेऱ्या करायला लावायचा आम्हाला एक रेशनिंग घ्यायला. आणि आता रावत्याला आहे तिथे आम्हाला त्रास नाही, एका फेऱ्यातच आम्ही रेशनिंग घेऊन येतो. त्याच्यामुळे आता आम्हाला तिथेच रेशनिंग पाहिजे आणि लवकरात लवकर जाहीरनामा निघून काढून द्यावा.
आता जे मागील प्रस्तावानुसार अ, जी घटना घडली होती त्या अनुषंगाने दुकान रद्द करण्यात आले. श्री सुर्वे यांचं दुकान रद्द करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने त्यांनी अ, आयुक्त कार्यालयात अपील केली होती. त्या अपील केल्यानंतर तिथल्या निर्णयानुसार आप- प्रत्येक कार्डधारकांच्या आपल्याला जबाब घेण्यात सांगितले होते. त्यामुळे ते जबाब घेण्यासाठी आपण इथं आलो होतो. परंतु आता सर्व जे ग्रामस्थ आहेत त्यांनी एकजुटीने सांगितलंय की आम्हाला अ, हे दुकान इथे नको आहे म्हणून त्यांनी सगळ्यांचा त्यानुसार पंचनामा केलाय. त्यानुसार सगळ्यांच्या समक्ष सह्या घेण्यात आलेल्या आहेत. तसं वरिष्ठ कार्यालय कळवलं.
दुकान रद्द करण्यात आलंय, पण ते हां ते कुणाकडे सोपवलं किंवा ग्रामस्थांचं पुढचं नियोजन कसं असेल?
रद्द करण्यात आलं. रद्द करून आता आता रद्द करण्यात आले. आता तर आता त्याची पर्याय व्यवस्था अकोली गावामध्ये करण्यात आलेली आहे. हा, अकोली गावातील दुकानदारांच्याकडे करण्यात आलेली आहे. आता पुढील आता हे रद्द झाल्यानंतर अ, नवीन जाहीरनामा निघेल, त्यावेळेस नवीन दुकानाची तरतूद होईल.
जिद्द, एकच जिद्द. लोकसभा ना विधानसभा, लोकसभा ना विधानसभा.
अशाच पालघर जिल्ह्यातील खेडेपाड्यातील महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पालघर समाचार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकन पण दाबा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन बातम्या आपल्या या चॅनलवर बघता येतील. पालघर समाचार, अरविंद बेंडगा, नमस्कार.